श्रोते हो, आपण ऐकत आहात ninety point eight F M Phule Krishi Vahini, कृषी संस्कार दायिनी फुले कृषी वाहिनी. श्रोते हो, शेतकरी बंधूंना कायदेविषयक मार्गदर्शन आणि प्रबोधन या उदात्त हेतूनं सातत्यानं लेखन करणारे महाराष्ट्र राज्याचे माजी साखर आयुक्त श्री Shekhar Gaikwad यांच्या माणूस आणि मालमत्ता या विशेष लेखमालेचं क्रमशः वाचन महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या फुले कृषी वाहिनीवरून थेट आपल्यासाठी. कार्यक्रमात आज ऐकूयात गायरान सरकारचं पीक शेतकऱ्याचं या संदर्भातली माहिती. श्रोते हो, एका गावात सुमारे एकशे सदोतीस एकराचं मोठं गायरान होतं. अनेक वर्ष हे गायरान गावकऱ्यांच्या सर्व जनावरांना चरण्यासाठी वापरलं जात होतं. हळूहळू गुरे वळायची पद्धत बंद झाली आणि गायरानातील वर्दळ कमी झाली. मध्यंतरीच्या काळात गायरानाच्या मध्यभागी चार एकर जमीन पॉवर स्टेशनसाठी देण्यात आली. तसंच दोन एकर जमीन घरकुलांसाठी वापरण्यात आली. अनेक वर्ष गावात सरपंच राहिलेल्या हंबीररावाची जमीन गावापासून लांब पॉवर स्टेशनच्या पलीकडं आणि गायरानला लागून होती. हळूहळू स्वतःच्या जमिनीबरोबर हंबीररावनं गायरान जमिनीवर कब्जा करायला सुरुवात केली. काही वर्षांनी तर त्याची स्वतःची खाजगी जमीन आणि अतिक्रमण केलेली आठ एकर जमीन एकच बांध टाकल्यामुळं एकत्र झाली. या सर्व जमिनीत ऊस लावल्यामुळं हंबीररावचा ऊस चारशे टनांवरून नऊशे टनांवर गेला. अतिक्रमण केल्याचा फायदा आता हंबीररावला होऊ लागला होता. अर्थातच ही बाब काही गावकऱ्यांच्या नजरेतून सुटली नाही. हंबीररावच्या मुलाच्या लग्नानिमित्त जेव्हा त्याच्याकडे पाहुणे येऊ लागले तेव्हा सलग तेरा एकर जमिनीवरचा ऊस पाहून त्यांच्यावर प्रभाव पडू लागला. कागदावर गायरान सरकारचं आणि पीक मात्र हंबीररावचं अशी परिस्थिती निर्माण झाली. ग्रामपंचायतीची निवडणूक जवळ आल्यावर हंबीररावच्या भावकीनं हळूहळू या गोष्टीची वाच्यता करायला सुरुवात केली. प्रत्यक्षात निवडणूक लावल्यावर सरपंचांच्या निवडणूक अर्जाला विरोधी पॅनलनं लेखी आक्षेप घेतला आणि अतिक्रमण केलेल्या माणसाचा निवडणुकीचा अर्ज बाद करावा अशी मागणी केली. अनुभवी हंबीररावनं निवडणुकीच्या दोन महिने अगोदर सर्व ऊस कारखान्याला घातला होता. शिवाय विरोधी पक्षाला माझं चांगलं बघवत नाही, त्यामुळं खोटा आक्षेप त्यांनी नोंदविला आहे. सरकारी गायरानावर जर मी अतिक्रमण केलं असतं तर तहसीलदार यांची आत्तापर्यंत नोटीस आली असती. शिवाय जमीन महसूल कायद्यानुसार असं तथाकथित अतिक्रमण काढण्यास महसूल अधिकाऱ्यांनी भाग पाडलं असतं. आपली स्वतःची खाजगी जमीन सोडून गावाचे संपूर्ण गायरान एकशे सदोतीस एकर आहे तसं आहे, त्याची अद्यापपर्यंत आरोप करणाऱ्या विरोधी पक्षानं मोजणी केलेली नाही. पॉवर स्टेशनला किती जागा गेली, घरकुलांना किती जागा गेली याचा कसलाही हिशेब आक्षेप घेणाऱ्यांना सांगता येत नाही, असा युक्तिवाद केला. या तांत्रिक मुद्द्यांमुळे हंबीररावचा निवडणुकीचा फॉर्म काही बाद होऊ शकला नाही. हंबीरराव पुन्हा सरपंच झाला आणि पुढील तीन वर्ष तो जमीन कसत राहिला.
विरोधी पॅनलनं तोपर्यंत एकजूट करून सरकारला गायरान जमीन मोजण्यास भाग पाडलं. या मोजणीमध्ये स्पष्टपणे आठ एकर जमिनीवर हंबीररावनं अतिक्रमण केल्याचं स्पष्ट झालं. एवढंच नाही तर त्यानं त्यावर घेतलेल्या ऊसाच्या पिकाचे सगळे हिशेब विरोधकांनी काढून लाखो रुपयांची वसुली आणि अतिक्रमण केल्याबद्दलचा दंड हंबीररावला करण्यात आला. आता मात्र हंबीररावचा नाईलाज झाला होता. आता आपलं वय झालं असून या वयात ग्रामपंचायत निवडणूक लढवायची नाही असा त्याने निर्णय घेतला. ज्याच्या नावावर शेतजमीनच नाही अशा धाकट्या मुलाला त्यानं निवडणुकीत उतरवलं. शिवाय प्रचारामध्ये सुद्धा अतिक्रमणाची शिक्षा मला व्हायला पाहिजे, परंतु मी तर वरच्या कोर्टात अपिलात गेलो आहे. या अपिलात मला स्टे मिळाला असून त्यामुळं कायद्यानं अतिक्रमण शाबित झालेलं नाही. शिवाय धाकटा मुलगा हा स्वतंत्र असून त्यानं कोणतंही अतिक्रमण केलेलं नाही. त्याची निवडणुकीची उमेदवारी कोणत्याही परिस्थितीत कायद्यानं रद्द करता येणार नाही असा युक्तिवाद केला. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यानं सुद्धा विरोधकांचा आक्षेप फेटाळून लावून हंबीररावच्या मुलाचा निवडणुकीचा फॉर्म वैध ठरविला. गाव मात्र गेल्या वीस वर्षातील या घडामोडींवर फक्त चर्चा करीत राहिलं. तोपर्यंत हंबीररावला किती ऊस कारखान्याला गेला असला पाहिजे याचा अंदाज करीत राहिले. झालेला दंड आणि हंबीररावचा फायदा या सगळ्यांचा मेळ गावात राहून सुद्धा शेवटपर्यंत गावकऱ्यांना लागला नाही. श्रोते हो, सांगायचं तात्पर्य म्हणजे अशा पद्धतीनं भानगडी करणारा एक नवा क्लास ग्रामीण महाराष्ट्रात उदयास आला असून त्यावर लगेच उपाय करणारी व्यवस्था निर्माण होत नाही, ही खरी खंत आहे. श्रोते हो, आत्ताच आपण गायरान सरकारचं पीक शेतकऱ्याचं या संदर्भातली माहिती ऐकलीत. शेतकरी बंधूंना कायदेविषयक मार्गदर्शन आणि प्रबोधन या उदात्त हेतूनं सातत्यानं लेखन करणारे महाराष्ट्र राज्याचे माजी साखर आयुक्त श्री Shekhar Gaikwad यांच्या माणूस आणि मालमत्ता या विशेष लेखमालेचं क्रमशः वाचन महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या फुले कृषी वाहिनीवरून आपण ऐकलं.